कराड शहर डीबी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. एक देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसासह एका युवकास शिताफीने केले अटक. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की श्री समीर शेख, police अधीक्षक satara, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल satara, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांनी आगामी निवडणुका व कराड शहराचा राजकीय इतिहास पाहता कराड शहर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांना कराड शहरात बेकायदा शस्त्र, गावठी पिस्टल, कट्टे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांनी police उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार शशी काळे, अमित पवार, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे यांची सदर कामगिरीसाठी एक विशेष पथक म्हणून रचना केली होती. दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांना त्यांचे विश्वसनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की आगाशिवनगर इमर्सन कंपनीजवळ एक संशयित इसम देशी बनावटीचे पिस्टल विक्रीसाठी येणार आहे. त्याबाबत त्यांनी police उपनिरीक्षक पतंग पाटील व पथकास माहिती देऊन तात्काळ कारवाई करण्यास सांगितले. त्यानुसार सदर पथकाने आगाशिवनगर इमर्सन कंपनी शेजारी सापळा रचून मिळालेल्या बातमीप्रमाणे एक संशयित इसम ताब्यात घेतला. त्याच्याकडे अधिक चौकशी करून अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक देशी बनावटीची मॅगझिनसह पिस्टल, गावठी कट्टा व जिवंत काडतूस राऊंड असा एकूण बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. याबाबत कराड शहर police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक पतंग पाटील व डीबी टीम करत आहे. अटक आरोपीचे नाव लवराज रामचंद्र दुर्गावळे, वय वर्ष एकोणतीस, राहणार आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड. सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख satara, अपर police अधीक्षक आंचल दलाल satara, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक पतंग पाटील, police उपनिरीक्षक अझरुद्दीन शेख, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, police नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केलेली आहे. एक विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे satara police दलाकडून नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून आजपर्यंत बहात्तर देशी बनावटीची पिस्तुले, कट्टे व एकशे ब्याऐंशी काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. खरोखरच याबाबत satara police दलातील police अधिकारी व कर्मचाऱ्यांचे नागरिकांमधून कौतुक होताना दिसत आहे.